प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. राहुरी पाथर्डी नगर विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचाराची सांगता विजय संकल्प सभेने झाली. या सभेत प्रमुख उपस्थिती होती अभिनेते राहुल सोलापूरकर यांची. त्यांनी आपल्या भाषणातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर राखण्यासाठी आणि हिंदू मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन केले. त्यांनी असेही सांगितले की माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले हे कामाचा माणूस आहे. त्यांनी नेहमीच वारकरी संप्रदाय आणि विकासाच्या योजनांसाठी कार्य केले आहे. यावेळी माजी मंत्री कर्डिले यांच्यासह ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, अक्षय कर्डिले व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. सभेतील चर्चेत नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. तुम्हीही आपला हक्क बजावून निवडणुकीत सहभागी व्हा असे आवाहन करण्यात आले. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.